नमस्कार मंडळी, Aagari mejvaniमध्ये तुमचं स्वागत आहे. ही कोळंबी मी मार्केटमधून आणलेली आहे, ती आता साफ करून घेऊया. तर मंडळी, कोळंबी निवडून झालेली आहे. डोकं, शेपूट, वरचं कवच काढून झालेलं आहे, धागा सुद्धा काढलेला आहे. आता ही कोळंबी मी स्वच्छ 2-3 वेळा पाण्यामध्ये धुवून घेतलेली आहे. तर ह्या कोळंबीची आपण हळदीवरची कोळंबी ही रेसिपी करणार आहोत. खूप चविष्ट रेसिपी आहे आणि ही रेसिपी कशी करायची ते आज आपण बघूया. तर वळूया आपल्या रेसिपीकडे. हळदीवरची कोळंबी. पातेलं गॅसवर ठेवलेलं आहे. मोठा 1 चमचा होईल इतकं तेल घातलेलं आहे. तेल तापल्यानंतर त्यामध्ये आपण 1 चमचा जिरं घालूया. जिरं चांगलं फुलून द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता जिरं फुलायला लागलेलं आहे. जिरं फुलल्यानंतर त्यामध्ये 7-8 पाकळ्या लसणाच्या आणि 1 इंच होईल इतकं आलं टेचून घालूया. तर हे आपण आता गुलाबी रंगावर परतून घेऊया. थोडासा कढीपत्ता, मस्त गुलाबी रंग आलेला आहे. गॅस आता मंद आचेवर करते आणि इतर मसाले घालून घेऊया. 1 चमचा हळद, 1 चमचा हिंग. हळदीचा कच्चेपणा जाईसपर्यंत परतूया. परतून झालेला आहे. आता आपण त्यामध्ये निवडलेली कोळंबी घालूया. गॅस आता मी हाय फ्लेमवर करते. चवीपुरतं मीठ घालूया. या रेसिपीमध्ये गरम मसाला आपण पहिल्यांदा घालणार आहोत. नेहमी आपण रेसिपी पूर्ण झाल्यावर घालतो, पण यामध्ये अगोदर घालायचं आहे, कारण हा गरम मसाला आहे तो यामध्ये मुरला पाहिजे. त्याच्यात 1 चमचा गरम मसाला, मी इथे घरात केलेला आगरी पद्धतीचा गरम मसाला घातलेला आहे. गॅस मंद आचेवर करून 4 ते 5 मिनिटं शिजवून घेऊया. 4-5 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून बघूया. मस्त कोळंबीला पाणी सुटलेलं आहे. आता आपण कोळंबीमध्ये टॅमॅटो घालूया. 1 टॅमॅटो घेतलाय. थोडीशी मिरीची पूड तिखटपणासाठी, खोबऱ्याचं वाटण, ग्रेव्ही करायची आहे म्हणून थोडंसं जास्त. हे 3 चमचे घातले. मिक्स करून घेऊया.
पुन्हा त्याला 1 ते 2 मिनटं वाफ काढूया. गॅस मंद आचेवरच ठेवायचं आहे. 2 मिनटं झालेली आहेत, झाकण काढून बघूया. मस्त वाफ आलेली आहे आणि घातलेला टॅमॅटो देखील मऊ झाला आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा, प्रेस केल्यानंतर टॅमॅटो मऊ झाला आहे. आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर टॅमॅटो कट करून नसेल घालायचा तर तुम्ही त्याला प्युरी करून देखील घालू शकता. आता आपण त्यामध्ये कोथिंबीर घालूया. गॅस हाय फ्लेमवर करून कोथिंबीर मिक्स करून घेऊया. तर अशा प्रकारे हळदीवरची कोळंबी तयार झालेली आहे. मस्त घमघमाट सुटलेला आहे. आता मी गॅस बंद करून घेते. ते आवडले असल्यास नक्कीच लाईक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.